नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा करणार आहोत. यामध्ये काही टिप्ससुद्धा सांगणार आहे ज्यामुळे आपला जो हलवा आहे खूपच टेस्टी बनणार आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर नाही करणार किंवा आपला जो हलवा आहे तो एकदम लाल दिसण्यासाठी आपण खाण्याचा रंगसुद्धा वापरणार नाही आहोत. तर चला पाहूया. तर मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर घेतानाच लाल रंगाची बघून घ्यायची आहेत, ज्याच्यामुळे आपला जो गाजराचा हलवा आहे तो अगदी लाल होतो. त्याचबरोबर त्याच्यावरचे जे हे केस आहेत ते केस काढायचे आहेत, नाहीतर जे खाताना जर ते केस तसेच जर आपल्या तोंडामध्ये आली तर ते खाताना बरोबर वाटत नाही. तर इथे गाजर मी पाण्यामध्ये ठेवली होती आणि स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आणि मी काय करणार आहे, याच्यावरचा जो थर आहे एक तो काढणार आहे. हळूवारपणे आपल्याला काढायचा आहे. जसं आपण बटाट्याची साल काढतो अगदी तसं नाही काढायचं, हलक्या हाताने काढायचं आहे. ज्यामुळे काय होतं, गाजराच्या वरती जो मातीचा जो थर तयार होतो, ॲक्च्युली ते एक घाण प्रकारच असतो की जर आपण त्याच्यासकट जर गाजर किसलं ना तर गाजराचा हलवा आपला लाल दिसत नाही, त्याला एक वेगळाच आपल्याला रंग दिसतो आणि चवसुद्धा जराशी खराब होते. तर इथे सर्व गाजराच्या वरचा जो थर होता तो मी काढलेला आहे आणि पहा गाजर अतिशय लाल असे दिसत आहेत. आता हे गाजर आपण किसून घ्यायचे आहेत. तर एकदम बारीक अशा किसणीने नाही मी गाजर हे करत, मीडियम जी किसणी आहे तिनेच मी गाजराचा हा किस तयार करून घेतलेला आहे. तर मी हे जे गाजर आहेत ते मी एका वाटीने मोजले तर 5 वाटी होतात. एक टोप मी गरम केलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचा तूप टाकणार आहे. तुपामुळे आपला जो हलवा आहे गाजराचा अतिशय सुंदर असा तयार होतो, खूपच टेस्टी बनतो. तूप गरम झाले की त्यामध्ये आपल्याला आपण हे किसलेले जो किस आहे गाजराचा तो घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. जेव्हा तुपामध्ये आपण हा गाजराचा किस छान असा भाजून घेतो, परतून घेतो ना, तेव्हा आपल्या हलवा जो आहे ना त्याला खूप छान अशी टेस्ट लागते. तर स्लो टू मीडियम गॅसवरती आपण हे छान असं परतून घेणार आहोत. तर पहा, जसं जसं आपण हा गाजराचा गाजर जे आहेत ना, गाजराचा केस तो परतवतो ना, तसं तसं त्याचा रंग आपल्याला जरासा वेगळा दिसतोय. पहा, आता आपण स्लो गॅस करून याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. थोडीशी जागा ओपन पाहिजे जिथून वाफ निघू शकते. स्लो गॅसवरती आपण 5 मिनटं हे शिजवलं होतं. गाजराचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हा गाजराचा जो किस आहे ना शिजून घ्यायचा आहे. अगोदर जर दूध टाकलं तर तो हलवा बरोबर लागणार नाही, त्याच्यामुळे गाजराचे स्वतःचं जे पाणी आहे त्यामध्येच आपण गाजर अगोदर छान असं शिजून घेणार आहोत. आणखीन 5 मिनटं आपण हे शिजू देऊया. स्लो गॅसवरती सर्व करायचं आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती स्वयंपाकसुद्धा करून घेऊ शकतो, पण टेस्ट छान येते. तर पहा, इथे आपण टोटल 10 मिनटंच गाजराचा जो किस आहे परतून घेतलेला आहे. फास्ट गॅस जर केला तर गाजराचा किस जळू शकतो आणि हलव्याला एक वेगळी टेस्ट त्या लागेल, त्याच्यामुळे आपण स्लो गॅसवरतीच हा जो किस आहे छान असा परतून घेतला आहे, शिजवला आहे. आता यामध्ये आपल्याला पहा दूध घालायचं आहे.
मी यामध्ये साधं जे दूध आहे तेच वापरणार आहे अमूलचं. तुम्ही स्पेशल जे दूध आहे ज्याच्यामध्ये जास्त फुल क्रीम असते ते वापरलं तरी चालेल, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. पण मी साध्या दुधाने करते. ज्या गाजराच्या वेगवेगळ्या recipe असतात ते मी वेगळ्या पद्धतीने करत असते, पण हलवा मी साध्या दुधाने बनवते, खूप छान लागतो. तर हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपण गॅस जरासा मीडियम करणार आहोत आणि मीडियम गॅसवरती आपण हे जे दूध आहे ना ते गाजरामध्ये म्हणजे गाजर जे आहे ते दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनटं झालेले आहे, आपण चेक करूया. मी जेव्हा ताट ठेवलं होतं तेव्हा वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ओपन ठेवली होती, नाहीतर पूर्ण दूध बाहेर येईल. एकदा हलवून घ्यायचं आहे. आपण दूध टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्याची जी साय आहे ती बाजूला तयार होते, ती पुन्हा या गाजराच्या किसामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. पुन्हा 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि पहा इथे वरती आपल्याला दिसत आहे की दुधाचा जो साई आहे, जी मलई आहे ती वरती आलेली आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जे दूध आहे गाजराच्या किसामध्ये पूर्ण दूध मिक्स झालं पाहिजे, थोडंसं पण दूध यामध्ये दिसलं नाही पाहिजे. तर पहा जरासं दूध आपल्याला दिसत आहे, पण बहुतेक दूध आपलं हे आटलेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. तर मी काजू, बदाम आणि मनुके घालणार आहेत. तुम्ही काय करू शकता, तुम्ही हे तळूनसुद्धा घेऊ शकता. जेव्हा आपण तूप गरम केलं होतं गाजराचा किस टाकण्याच्या अगोदर, तेव्हा तुम्हाला जे ड्रायफ्रूट पाहिजे ते तळून घेऊन ते काढून त्याच्यानंतर गाजराचा किस टाकला तरीही चालेल, पण मी अशाच पद्धतीने करते. सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स केल्याच्यानंतर आपण यामध्ये साखर न घालता गुळाचा वापर करणार आहोत. तर 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे, 5 वाटी गाजराचा किस होता तर 1 वाटी घेतलेला आहे. म्हणजे 1 किलो जर आपला गाजर असेल तर आपण 200 ग्राम गूळ घालायचा आहे. साखरेचा वापर नाही करायचा, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त आपण गुळापासून बनवलेले पदार्थ खायचे आहेत. तर त्यामुळे मी गाजराच्या हलव्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि अतिशय सुंदर झालेला आहे. तर तुम्ही ट्राय करा. तर पहा आपण गूळ मिक्स केलेला आहे आणि जरासं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. पुन्हा आपण स्लो गॅसवरती हे शिजू द्यायचं आहे, स्लो टू मिडियम गॅसवरती. तर इथे गूळ आहे तो वितळलेला आहे आणि छान असा आपला हा हलवा जो आहे पातळ असा झालेला आहे. आपल्याला पूर्ण गूळ वितळू द्यायचा आहे. यामध्ये मी इलायची पावडर घालत आहे. 4 ते 5 इलायच्या कुटून त्याची पावडर केली होती आणि तेच घातलेले आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि हे जो गूळ आहे तो पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे, थोडासा पण दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर पुन्हा आपण स्लो गॅसवरती 5 मिनटं हे झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण चेक करूया. तर आपण गाजराचा जो हलवा आहे ना अतिशय कोरडा नाही करायचा. पहा हे जे आहे ना ही पद्धत म्हणजे हा जो दिसतो ना तुम्हाला हे एकदम परफेक्ट आहे. आपल्याला पाणी दिसत नाही अजिबात आणि गाजरचा हलवा एकदम घट्टसुद्धा नाही, अशा पद्धतीचं पाहिजे. आणि आपला जो गाजराचा हलवाचा जो रंग आहे ना अतिशय लाल झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या टिप्स वापरून गाजराचा हलवा केला ना तर तो खायला अतिशय चांगला लागेल आणि 4-5 ते मी जास्त नाही 1 किलो बनवलं आहे, पण 2 ते 3 दिवसात आमचा संपतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.